मुंबई महानगरपालिकेच्या खार पश्चिम येथील एच विभागीय कार्यालय परिसरात पालिकेच्या कर्मचारी आणि अभियंत्यांनी सहाय्यक आयुक्त विनायक विसपुते यांच्या मनमानी कारभाराविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. तसेच त्यांच्या निलंबनाची मागणी देखील यावेळी करण्यात आली.
या एच पश्चिम विभागातले जे सहाय्यक अभियंता आहेत सचिन हनमंदर यांना जी एक अन्यायपूर्ण वागणूक या विभागाचे जे अधिकारी आहेत विनायक विसपुते यांनी दिली, त्याच्या अन्यायाला जाब विचारण्यासाठी आम्ही इथे आलो. हा अतिशय प्रामाणिक असा आपला अभियंता आहे आणि यांनी ज्या निष्ठेने इथे काम केलेलं आहे आणि त्याच्यावरती महापालिका आयुक्तांचे आदेश असतानासुद्धा, तो राष्ट्रीय कर्तावर असतानासुद्धा त्याच्यामागे कार्यमुक्तीचे आदेश देऊन ससेमेरा लावणं, त्याला छळ करणं, त्याच्या कॅबिनला लॉक लावणं आणि कहर म्हणजे त्याचा जो पगार आहे त्याचा जो पगार थांबवण्याचं काम या विसपुते यांनी केलेलं आहे आणि तो एक अतिशय गंभीर असा बाब आहे, गंभीर असा गुन्हा आहे. त्यांनी आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. म्हणून आम्ही सगळेच महापालिकेतले एच पश्चिम विभागात असेल, बाजूच्या वॉर्डातले अभियंते, अधिकारी, कर्मचारी, खास करून म्युन्सिपल मजदूर युनियनचे कर्मचारी आणि का सभासद यांच्या एक आंदोलन येथे छेडलेलं आहे आणि या विनायक विस्पुतेवरती कठोरात कठोर, मी तर सांगतो की त्यांच्यावर निलंबनाची कारवाई आयुक्तांनी करावी यासाठी आम्ही त्यांची भेट घेऊन त्यांच्या ससेमिरा त्याच्यामागे त्यांनी जो अन्याय केला आहे त्याच्याविरुद्ध त्याला जी कठोरात कठोर शासन आयुक्तांनी केलं पाहिजे.
सातत्याने पालिका अभियंत्यावरती मुंबई महानगरपालिका अन्याय का करते, एकूणच काय सांगाल या प्रकरणाच्या अनुषंगाने?
आमचे जे सहाय्यक अभियंता जे आहेत सचिन साहेब, यांच्या काहीच यांची चुकी नसताना त्यांच्यावर जे एकतर्फी जो काही निर्णय घेतलेला आहे आणि आयुक्तांचे आदेशही आहेत की त्यांना कामावर घेतलं पाहिजे, परंतु सहाय्यक आयुक्त जे आहेत ते काही मानायला तयार नाहीत आणि म्हणून त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही सगळे आलेलो आहोत. मी विस्पुते साहेबांशी बोललेलो आहे आणि आज आम्ही आयुक्तांना जाऊन भेटणार आणि त्यांना सांगणार की हा सचिन साहेबांवरती जो अन्याय झाला तो तातडीने तुम्ही दूर केला पाहिजे, तुमचे आदेश आहेत त्याची अंमलबजावणी ताबडतोब झाली पाहिजे, हे आज आम्ही मागणी करणार आहोत.
पालिका कर्मचारी आणि अभियंत्यांनी पुकारलेल्या या आंदोलनाची दखल पालिका प्रशासन कशा प्रकारचे घेतं हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.